त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबो, जगामध्ये अनेक धर्मपंथ आहेत, अनेक साधू संत होऊन गेले आणि त्या साधू संतांचे मतं एक नाहीत, वेगवेगळे मतं आहेत. कोणाचं द्वैत आहे, कोणाचं अद्वैत आहे, असे अनेक प्रकारचे मतं आहेत. आणि मग आपण असे गोंधळात पडतो की आपण कोणाचं ऐकायचं? तर हे आपण कोणाचं ऐकायचं? आता वेद आहेत. वेद काय म्हणतात की नेती नेती स्मात परमास्ती. मग आम्हाला देव परमेश्वर माहीत नाही. मग ज्या वेदाला परमेश्वर माहीत नाही, तर त्या वेदाचं आपण ऐकून आपलं काय कल्याण होणार आहे? आणि आपल्याला तर परमेश्वराची प्राप्ती पाहिजे. आपल्याला ते ते सांगतात स्वर्ग स्वर्ग आहे, स्वर्गामध्ये असे असे भोग भोगाय भेटतात, पण ते आपल्याला नको आहे. आपल्याला पाहिजे परमेश्वर प्राप्ती. आणि परमेश्वर प्राप्ती जर वेदानं होत नसेल, आणि वेद हे त्रिगुणात्मक आहे, त्रिगुण्य विषय वेदा, श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे की ते म्हणतात की त्रिगुण्य विषय वेदा निस्त्रय गुणो भव अर्जुन, तू निर्द्वंद्व नित्य सत्वस्थ निर्योगक्षेम आत्मवान हो. ते वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तू त्रिगुणाच्या बाहेर जा, नित्य सत्वस्थ हो आणि निरोगक्षेम आत्मवान हो, खंबीर हो. असं त्यामुळं आपण खंबीर व्हायला पाहिजे. गीतेच्या मतानुसार प्रत्येक माणसानं खंबीर व्हायला पाहिजे आणि आपण विचार करून कोणीही मताचा अवलंब केला पाहिजे. उगाच ओसोच्या मागं लागणं, ते म्हणतात संभोगातून समाधीकडे, तर मग त्याप्रमाणे जर आपण ओसोच्या नादी लागलो तर मग संभोगातून समाधीकडे आपण कसे जाऊ शकू, हे आपण विचार करायचा. आणि आपण मग काय व्हायचं, आत्मवान व्हायचं, कणखर व्हायचं. आणि आपण कोणचं मत आपल्यासाठी योग्य आहे. आता वेदाचं जर म्हणलो आपण तर वेद हे अद्वैतवादी आहेत, म्हणजे ते जीव आणि ब्रह्म एकच मानणारे आहेत. त्याचे चार मंत्र आहेत, त्याचे वेदाचे चार मंत्र आहेत. ते काय म्हणतात की अहम ब्रह्मास्मी, अयमात्मा ब्रह्म, प्रज्ञानम ब्रह्म आणि पुन्हा असे चार मंत्र आहेत त्याचे. तर चार मंत्र आणि हे वेद कोण लिहिले? तर हे वेद हे ऋषीमुनी 1414 ऋषीमुनीनं लिहिलेले हे वेद आहेत. 1414 ऋषीमुनीनं म्हणजे 1414 ऋषीमुनीचे जे मत आहेत ते वेगवेगळेच असतात. तर त्यामुळं मायबाप एक जे मत आहे ते ठामपणे सांगितलेलं एकच मत परमेश्वर प्राप्तीपर्यंत नेणारं ते मत आपण अवलंबिलं पाहिजे. आणि म्हणून ते मत गीता तुम्हाला सांगते आणि गीतेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या तुम्हाला अनेक प्रकारचे कोडे त्याने उलगडून दाखवलेले. ते म्हणतात की स्वर्गाला गेलात तुम्ही तर ते तर भुकवा स्वर्ग लोकमिशालम शून्य पुण्य मर्त्य लोकमिशंती यवम त्रय धर्म मनुप्रमाणा गतागतम काम कामाला म्हणते. जर तुम्ही स्वर्गाची प्राप्ती करून घेतली, वेद पठण केले, यज्ञ केले तर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती मिळेल, बरोबर आहे. परंतु तिथं गेल्यावर देखील ते फळ नसोर आहे आणि तिथून तुम्हाला वापस यावं लागेल आणि ह्या गतागतम आणि काम कामामध्ये पडावं लागेल, असं स्पष्ट सांगणारं मत म्हणजे गीतेचं मत आहे. आणि श्रीकृष्ण महाराजाचं चरित्र जर पाहिलं तर श्रीकृष्ण महाराज हे पूर्ण अवतार आहेत. श्रीकृष्ण महाराजाला असं वेदानं पुरुषोत्तम भगवान म्हणलेलं आहे, वेदेचं प्रथित पुरुषोत्तम. आणि मग अशा परमेश्वराला वेदानं परमेश्वर मानलेलं आहे. कोण्यातरी ऋषीमुनीला किंवा कोण्याही दुसऱ्या देवतेला वेदानं परमेश्वर मानलेलं आहे का? नाही, तसं कुठं दिसत नाही. परंतु वेदानं श्रीकृष्ण महाराजाला परमेश्वर, वेदेचं प्रथित पुरुषोत्तम. आणि मग अशा पुरुषोत्तम भगवान परमेश्वराची भक्ती करणं आणि त्यांच्या मताप्रमाणे चालणं हे सगळ्यात आपल्यासाठी कल्याणकारक आहे. म्हणून मायबापो, आणि ही गीता जी आहे ही गीता अनेक संत महंताच्या हातात गेली, शंकराचार्याच्या हातात गेली. शंकराचार्य कधीच म्हणले नाही की ही गीता म्हणजे कालबाह्य आहे, गीतेनुसार आपल्याला परमेश्वर सापडत नाही, असं ते कधीच म्हणले नाही. गीतेचंच ज्ञान त्यांनी गीताच वाचली, गीतेचाच अभ्यास केला आणि शांकर भाष्य लिहिलं. नंतर संत ज्ञानेश्वर आले, अतिशय विद्वान, आणि त्यांनी पण गीतेचाच अभ्यास केला आणि ते म्हणले हा वेदार्थ सागुरू, गीता हा काय आहे? वेदार्थ सागुरू, त्या निद्रिताचा गुरु आणि प्रत्यक्ष परमेश्वर आणून दिला. असे हे आगाध जेथे वेडावती वेद तेथे अल्पमी मतिमंद काय होय, असे उद्गार संत ज्ञानेश्वर माऊलीनं गीतेवर काढले. आणि ते त्यांनी जेव्हा गीता हातात घेतली ते म्हणले अरे बाप रे बाप, बाप बाप ग्रंथ गीता, असं त्यांनी उद्गार काढले. आणि त्यांनी सांगितलं की गीता ही माय आहे, गीता ही आपली वत्स, आपण वत्स आहोत, गीता माय आहे, म्हणून आपण वत्स व्हायला पाहिजे. गीता ही आपली आई आहे आणि आपण अर्जुन व्हायला पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराज, गीता ही श्रीकृष्ण महाराज आणि श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं ज्ञान हे गीतेचं ज्ञान आहे. मायबाबा, आपण जर गीतेचं ज्ञान आपल्या अंगीभूत केलं, आपल्या आचरणात आणलं, तर आपल्याला कधीही आपलं नुकसान होणार नाही. आणि त्यातला जो वक्ता आहे, श्रीकृष्ण वक्ता जो आहे, तर तो वक्ते काय सांगतात? ते म्हणतात की अर्जुना, तू सर्व धर्माचा त्याग कर. धर्म म्हणजे जैन धर्म, बौद्ध धर्म असे नाही, त्यावेळेस हे धर्मच नव्हते. तर ते म्हणतात की अर्जुना, तू काय कर, सर्व धर्मान परित्यज्य म्हणजे इंद्रिय धर्माचा, देह धर्माचा, जीव धर्माचा त्याग कर आणि मामेकम शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आणि मी तुला मोक्ष देतो असं श्रीकृष्ण महाराजांना ठाम सांगितलेलं आहे मायबापू. आणि म्हणून मोक्ष देणारं शास्त्र हे गीताशास्त्र आहे, आपलं कल्याण करणारं शास्त्र हे गीताशास्त्र आहे. म्हणून आपण गीताशास्त्र पठण केलं पाहिजे, आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे मायबापू. आणि त्याप्रमाणे तुम्ही वागाल आणि गीता पठण कराल आणि गीतेचं तत्त्वज्ञान आपल्या अंगीभूत कराल अशी मला आशा आहे. आणि मायबापू, त्यामुळं आपण तस ते आशा करतो, तशी आशा करतो आणि इथंच थांबतो. आणि आपल्या हा जे Deval official group आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. सबस्क्राईब फार कमी आहेत आपल्याला, त्यामुळं जर तुम्ही नवीन असताल तर जरूर सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.